अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमदायी जाऊ दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या पौर्णिमा, मंगळवार, मार्गशीर्ष महिना आणि दत्त जयंती, खूप चांगला योग आहे. आणि ह्या तिथी ज्या आहेत ह्या अगदी मोजक्या तिथी असतात, मोजके दिवस असतात आणि ह्या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय जर केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. बघा, आपण खूप पारायण करतो, खूप सेवा करतो, काही पूजा अर्चा करतो, शांती करतो, बरंच काही काही करत असतो, पण आपल्या घरामध्ये दोष लागलेले असतात. आपल्या घरामध्ये मुलांना किंवा बाकीच्या गोष्टी ज्या असतात त्या करण्यासाठी आपल्याला काही उपाय, सेवा, तोडगे करावे लागतात. तुम्ही सगळ्यांना माझी एक विनंती आहे की तुम्ही तुम कितीही तुम्ही <clears throat> पूजा अर्चा करा, पण तुमचे कर्म आणि कष्ट चांगले ठेवा. कर्म चांगले असतील, कष्ट करत असाल तर त्याच्या जोडीला उपाय सेवा ह्या करा आणि ह्यातून तुम्ही अनुभव घ्या. माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मी अगदी महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, तो तुमच्या मुलांसाठी, घरासाठी, गाडीसाठी, व्यवसायासाठी खूप महत्त्वाचा आहे. <clears throat> बघा, आपली मुलं हट्टी असतात, चिडचिडी असतात, रागीट असतात, काही कारणास्तव त्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, व्यवसायात लक्ष लागत नाही, नोकरी लागत नाही, काही ना काही मुलामुळे कारणामुळे मुलांच्यामध्ये निगेटिव्हिटी आलेली असते. ही निगेटिव्हिटी काढण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये सतत भांडणं, कटकटी किंवा चिडचिडपणा, कोण ना कोण सतत आजारी पडणं, काही ना काही कारणानं घरामध्ये सतत भांडणं होणं, हे जे सगळं आहे हे सगळं निघून जाण्यासाठी मी तुम्हाला एक छोटा आणि अगदी साधा उपाय सांगणार आहे. तो तुम्ही उद्या आवर्जून करा, कारण दत्त महाराजांच्या दत्त जयंती दिवशी दत्त महाराज या पृथ्वी भू भू भूमीतलावर हजार पटीनं प्रगटलेले असतात आणि जी आपण सेवा करू त्याचं आपल्याला नक्की फळ मिळत असतं. तर बघा, आपला एखादा मुलगा, दोन मुलं असतील तर दोन मुलांना वेगळे वेगळे नारळ घ्यायचे, पाण्याचे नारळ घ्यायचे. नारळ ओटीला आलेला, देवाच्या मंदिरातून आणलेला बिलकुल घ्यायचा नाही. तुम्ही नारळ हा विकतच आणायचा, पाण्याचाच नारळ आणायचा. तर नारळाची शेंडी काढायची. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेला आहे व्हिडिओवरती, तशा पद्धतीनं नारळ सोलायचा आणि त्याच्यावरती शेंदूरनं त्रिशूल काढायचं. आणि एक मुलगा असेल तर एक मुलावरती एक नारळ उतरायचा, दुसऱ्या मुलावरती दुसरा नारळ उतरायचा. तर आपण जो मुलगा, समजा दोन मुलं असतील, एक मुलगा शांत आहे, एक मुलगा चिडचिडी आहे, एक मुलगा सगळं ऐकणार आहे, दुसरा मुलगा ऐकत नाही, हट्टी आहे, त्याच्यावरून सुद्धा तुम्ही एकट्यावर करू शकता. तुम्हाला दोघांवरती करायचं असेल तर करा, नसेल गरज तर तुम्ही एकावरती करा.
तो नारळ घ्यायचा आणि मुलाला पाटावरती बसवायचा आणि घड्याळाच्या टाक काट्याप्रमाणे तुम्ही मुलाच्या पायापासून डोक्यापर्यंत असं सात वेळा तो नारळ ओवाळायचा. आणि हा नारळ तुम्ही डस्टबिनमध्ये, एखाद्या झाडाच्या बुंद्याखाली, मातीखाली गाडा किंवा पाण्यात सोडा, जेणेकरून परत आपला पाय, आपल्या मुलांचा पाय किंवा इतर बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीचा पाय त्याला लागून त्यांना किंवा आपल्याला त्याचा परत त्रास होता कामा नये. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे करायचं. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं असतील, कोण ना कोण आजारी असेल, आजारी माणसावरून सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही हा नारळ उतरू शकता. घरावरून सुद्धा हा नारळ, पण तुम्ही घरावरून नारळ उतरलेला असतो, हा नारळ तुम्ही नारळ उतरल्यानंतर घरात प्रवेश न करता तुम्ही एखाद्या झाडाखाली, मातीखाली गाडायचा. तुम्ही गाडीवरून सुद्धा अशा पद्धतीनं नारळ हा उतरायचा. फक्त हा नारळ उतरताना सात वेळा उतरायचा. एक नारळ दुसऱ्याला, घराला, गाडीला, सगळ्याला एक वापरायचा नाही. प्रत्येक नारळ वेगळा आणि पाण्याचा असलेला घ्यायचा. त्यामुळे तुमच्या घरातल्या कटकटी, भांडणं, दोष सगळं निघून जाऊन तुमच्या घरामधल्या अडचणी सगळ्या निघून जाऊन तुमच्या घरात भरभराट भरभराट होईल. तुमचं घरातले सगळे अडकलेली कामे मार्गी लागतील. तर हे उद्या तुम्ही आवर्जून करायचं आहे आणि केल्यानंतर तुम्हाला काय फरक येतो हे तुम्ही स्वतः अनुभव घ्यायचा आहे. मी फक्त प्रत्येक व्हिडिओ सांगते हे केंद्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार सांगत असते. आणि हा तुम्ही जो उपाय उद्या करणार आहे त्या उपायाला म्हणजे जो मी उद्या नारळाचा उपाय सांगितला, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, निगेटिव्हिटी असतील, हे सगळे निघून जाणारे जाणार. त्यामुळे हे तुम्ही उद्या आवर्जून उपाय करायचा आहे. आणि एक अजून सांगते, तुमचं कर्म चांगलं ठेवा, कष्ट करा आणि उपाय करा, त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. मी उपाय सांगते, तुम्ही कष्ट नाही केला, मी उपाय सांगते, तुमचे कर्म चांगले नसतील तर हे उपाय तुम्हाला फायदेशीर होतील हे मी सांगू शकत नाही. तुम्ही कर्म चांगले ठेवा, कष्ट करा, तुम्हाला ह्याचा फायदा नक्की होणार. हळूहळू का असेना पण तुम्हाला याचे फायदे होत जातील. दे हरी पलंगावरी तहान लागली की आड काढला असं नाही, हळूहळू हे सगळे उपाय तुम्हाला लागू होत जातील आणि तुमच्या आयुष्यात अडचणी असतील त्या निघून जातील. मी हे व्हिडिओ सांगते, हे जास्तीत जास्त शेअर करा, कारण एखाद्या मित्र मैत्रिणी, नातेवाईक, संबंधी, शेजाऱ्याला फायद्याचा ठरला तर चांगला आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंता, महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. म्हणून व्हिडिओ जास्त शेअर करा, लोकांचं चांगलं चिंता चांगलं होऊ दे. वाईट चिंतला तुम्ही दुसऱ्याचं तर महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावत नाहीत. म्हणून मी आवर्जून प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंता. एक वेळ एक वेळची पूजा नका करू चालेल, एक वेळची सेवा नका करू चालेल, पण दुसऱ्याबद्दल भावना चांगली ठेवा. बघा तुम्ही हे करून तुमचं सगळं स्वामी समर्थ महाराज चांगलं करतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा आणि कमेंट करा. काय तुम्हाला वाटलं तर तुम्ही कमेंटद्वारे सांगा. श्री स्वामी समर्थ.